नमस्कार, Nitya Sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, उन्हाळा, हिवाळा किंवा पावसाळा असो, उसाचा रस पिण्याची औरच मजा असते. कोणत्याही ऋतूत उसाचा रस अत्यंत लाभकारी मानला जातो. हा रस शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत तर करतोच, सोबत यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा देखील मिळते. शिवाय उसाचा रस शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी आणि पाचन समस्या टाळण्यासाठी चांगला असल्याचं म्हटलं जातं. एका अभ्यासानुसार उसाच्या रसात कर्करोगाशी लढण्याची क्षमता देखील असल्याचं समोर आले आहे. उसाचा रस नियमित पिण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे असल्याचे पोषण तज्ज्ञ सांगतात. उसाच्या रसात इतर कोणते फायदे आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, उसाचा रस कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह आणि मॅग्नीजचा समृद्ध स्रोत आहे. एन I H आणि अनेक अभ्यासांच्या निष्कर्षानुसार कर्करोगाशी लढण्यास उसाचा रस मदत करते. उसातील पोषक घटक शरीरातील कर्करोगाच्या पेशींची संख्या कमी करण्यास मदत करतात. मित्रो, उसाच्या रसामध्ये भरपूर फायबर असतं. यामुळे वजन कमी करण्यास मदत मिळते, तसेच शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यास मदत होते. उसाचा रस मजबूत आणि निरोगी ठेवण्यास मदत करतो. मित्रो, उसाच्या रसामध्ये नैसर्गिक शर्करा असते. यामुळे शरीराला ऊर्जा देण्यास ती मदत करते. शरीराला ऊर्जा पुरवण्यासोबतच उसाचा रस डिहायड्रेशन पासूनही संरक्षण करते. मित्रो, उसाच्या रसामध्ये असलेले फायबर पचनक्रिया सुधारते आणि पचनाच्या समस्या दूर करतात. महिलांनी उसाच्या रसाचं नियमित सेवन केल्याने मूत्रमार्गाच्या संसर्गाचा धोका कमी होतो आणि अशा अनेक आजारांपासून संरक्षण मिळते. मित्रो, यकृताचं कार्य सुधारण्यासाठी उसाचा रस पिणं चांगलं आहे. तज्ज्ञांच्या मते यकृताचं आरोग्य राखण्यासाठी आणि यकृताशी संबंधित आजारापासून बचाव करण्यासाठी ते अत्यंत प्रभावी आहे. मित्रो, उसाच्या रसात कोलेजन असल्यामुळे त्वचेवरील सुरकुत्या दूर होण्यास मदत होते. उसाचा रस नियमितपणे पिणे निरोगी त्वचा राखण्यासाठी चांगले आहे. उसाचा रस हा तुमच्या शरीराला आवश्यक असलेले पोषक तत्व मिळवण्याचा सर्वात आरोग्यदायी आणि नैसर्गिक मार्गापैकी एक उपाय आहे. उसाचा रस कावीळपासून मुक्ती मिळविण्यासाठीही गुणकारी आहे. तर मित्र, ही होती उसाच्या रसाचे अद्भुत फायदे काय याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या Nitya Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.